माझ्या शिवबार माझ्या राजा.
हळूवार या, हळूवार या, हळूवार या, हळूवार, हळूवार या, हळूवार या, हळूवार, हळूवार चला, हळूवार,
बहारो फूल बरसाओ मेरे कन्हैया आए, मेरे सरकार आए। बहारो फूल बरसाओ मेरे कन्हैया आए, मेरे सरकार आए।
हळूवार चला. मेरे कन्हैया आए, मेरे सरकार आए. लग्नाची वेळ झालेली आहे, आतमध्ये या सर्व. जे बाहेर बसून आनंद घेतात त्यांनी आत या, मंडप मध्ये या.
वा, आतवावानी आलेले आहे. अजून कोणाला आतवावानी द्यायचे असेल तर द्या. मोठी समय दिली आत्यांनी मोठी समय दिली. हा, अजून कोणाला द्यायचे का काही देऊ शकता. अरे ये राधिका गोरी से बरस के छोरी से, राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया करा दो राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया करा दो मेरा।
गोरी से
उम्र तेरी छोटी है, नियत तेरी खोटी है, उम्र तेरी छोटी है, नियत तेरी खोटी है, कैसे कराऊं तेरा राधिका गोरी से बरस के छोरी से, मैया करा दो मेरा। सर्वांनी वर हात करायचे, सर्वांनी वर हात करायचे.
राधिका गोरी से, गोरी से, राधिका गोरी से, बरस के छोरी से, मैया कराइयो मेरा राधिका गोरी से। राधिका गोरी से, बरस के छोरी से, राधिका गोरी से, बरस के छोरी से, मैया कराइयो मेरा राधिका गोरी से, बरस के छोरी से, राधिका गोरी से, छोरी से। तेरी छोटी है उम्र तेरी छोटी है, छोटी है उम्र तेरी छोटी है, तेरी छोटी है उम्र तेरी छोटी है, कैसे कराऊं तेरा राधिका गोरी से, बरस के छोरी से, मैया कराऊं मेरा राधिका गोरी से, बरस के छोरी से, राधिका गोरी से, छोरी से। श्रीमद् भागवत महापुराण की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। चला आले सगळे चौरंग अंतर्पट.
मामा मामी वावर मामा वरी वा.
कुणी ब्राह्मण आहेत का आपल्यात?
वरी वा.
भूदेव आहेत का कुणी? भूदेव असतील तर त्यांनी माईक कडे या.
तुम्ही आणखी
भूदेवाला विनंती आहे, माईक आहेत कुणी भूदेव?
भैया तू वरी जा, चल.
नवरीच्या मामांना विनंती आहे, नवरीला वरती घेऊन या. नवरदेवाच्या मामाला विनंती आहे, नवरदेवाला लग्नासाठी.
या हाताला एक घेऊन या. हा नवरदेवाकडून कोण आहे, नवरीकडून कोण आहे?
स्वागतम कृष्णा शरणागतम कृष्ण, स्वागतम कृष्णा शरणागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा शरणागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा शरणागतम कृष्णा, स्वागतम शरणागतम स्वागतम कृष्णा,
थापे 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 मार ना आई ना खाली.
शरणागतम कृष्णा शरणागतम कृष्णा, नवरदेवाचे मामा तुकारामजी फुके आणि नवरीचे मामा भगवानराव फपाळ यांच्याकडून 500-500 आहेर आलेला आहे. लग्नाच्या अगोदरच आहेर पुकारायला लागला बाबा तर. चला असू द्या. आले सर्व, कोणी राहिलं तर नाही ना? हा, मला दोष नको लागायला. आम्ही यायच्या आधी लग्न खाल्लं. हा, लय भेटत येत महाराज, बरं का, लय भेटत येत लय. आमच्या मुकाट्या मुकाट्या लग्न खाल्लं असं म्हणणारे भरपूर भेटते. म्हणून हा सांगा, आले सर्व? करायची सुरुवात. अक्षता प्राप्त झाल्या सर्वांना? छापे मारून घ्या, जास्त मारा जरा, उमटून दिसलं पाहिजे. भाचीचं लग्न, भाच्याचं लग्न लावलं असं वाटलं पाहिजे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो गुरुं विनायकमहं चिंतामणि केवलं
डोक्यावर टोपी आणि पदर घ्या.
लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामैरा गणपती गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया क्षिप्रावती महासुर नदी ख्याता गया
बंद आहे का?
गंडकी पूर्णा पूर्ण जल स्वर्तो सावधान.
राजा भी मकरुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा पवरा कवनासिना दे दे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पुमणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान. कोण म्हणाले?
कोण आहे? म्हणा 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 कोणते?
विष्णूला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सिंधुला सरिता तरुणी लतिका चंद्रा जशी रोहिणी सामासी जनका मजा प्रिय जशी सविता सत्यव्रता तैसी ही बंधू साजनी वर तरमसे हर्षे वरामी आता शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गाश्रम हा तुम्हा वधूवरा देव सदा कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान.
माझ्या शिवबार, माझ्या राजा.